आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण, याचा भाग 16वा. सद्गुरू सेवा. सत्याग्रहाची मोहीम आटोपून आप्पा आता पुण्यास परत आले. यावेळी पुन्हा पूर्ववत अर्थार्जनाचे सर्वच व्यवसाय त्यांनी सुरू केले. टिळक महाविद्यालयात पूर्वीचं काम मिळालंच आणि त्यावेळी उपकार्यवाह हे रजेवर गेलेले असल्यामुळं ते कामही त्यांना करावं लागलं आणि पुढे सुमारे 1.5 वर्षांपर्यंत ते उपकार्यवाह म्हणूनच तिथं काम करत होते. 26 ऑगस्ट 1930च्या मित्रांना लिहिलेल्या पत्रात परमार्थाच्या बाबतीत पुष्कळच मार्गदर्शन केलेलं आहे. ते त्या पत्रावरून सविस्तर समजून येईलच. यावेळी केसरीनाथांचा सर्व सिद्धांतसार, शिवदिनांचा ज्ञानप्रदीप आणि चिंतामणीचा ज्ञानकैवल्य हे 3 ग्रंथ छापून काढण्याचं काम महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार यांच्या सांगण्यावरून आप्पा करीत होते. मूळच्या हस्तलिखित पोथ्या त्यांनी मिळवल्या होत्या. त्याच्यावरून त्यांच्या टिपा देणं, पुस्तक छापावयास टाकून त्याची प्रूफ वगैरे सर्व महत्त्वाची कामं आप्पांवरच सोपवली होती. या ग्रंथाचं प्रकाशन श्री दत्तोपंत पोद्दार यांच्या नावानंच बहुधा व्हावयाचं होतं. या सर्व कामगिरीबद्दल व्यावहारिक मोबदला किंवा अर्थलाभ आप्पांना होणार होताच, परंतु हे आवडीचं गोड काम मिळाल्यामुळं परमार्थाचा लाभही सहजासहजी सुलभ झाला. अर्थार्जनाच्या या साधनातच त्यांना साध्य मिळू लागलं. त्यामुळे या कामात आप्पा अगदी आनंदानं रमून गेले. जसजसं ग्रंथलेखन होई तसतसं ते प्रेमानं सद्गुरुनाथ बाबांच्या नजरेस आणीत असत आणि एका ज्ञानेश्वरी वाचून सहसा काहीही न वाचणारे बाबा प्रेमानं आणि कौतुकानं ते वाचित असत. त्याबद्दल या पत्रात आप्पा म्हणतात, आज 1.5 महिना हा जणू काय रोजचा उद्योगच होऊन बसला आहे. अर्थात इतका समाधानाचा व्यावहारिक उद्योग मिळाला तर तो परमार्थाला सहाय्यकारीच होणार. यावेळी त्यांना सद्गुरुनाथ बाबांच्या सेवेचा विशेष लाभ झाला. त्या सेवेबद्दल त्यांना जी धन्यता वाटली आहे ती धन्यता म्हणजे त्यांच्या उत्कट गुरुभक्तीचं गमकच आहे. या पत्रात याविषयीचं वर्णन असं आहे.
श्रींचा सहवास किती आनंददायक, श्रींची सेवा किती सुखावह. सद्गुरु कृपा पाहिजे, अभ्यास कर, भक्ती तितकी प्राप्ती, हे श्रींचं पालुपत. प्राप्तीची चाड वाहासी आणि अभ्यासी लक्ष न देसी, मग कसं होणार? भाव तसा देव. अभ्यास, अभ्यास, अभ्यास. त्याचवेळी सद्गुरू बाबा हे जिन्यावरून घसरून पडले. त्यामुळं त्यांना पायाला वगैरे लागल्यामुळे 2 दिवस अंथरुणावर पडून राहावं लागलं. त्यावेळी आप्पांनी त्यांना गरम पाण्यानं शेक दिला, काही मालिश वगैरे केलं आणि त्यामुळं त्यांना 2 दिवसातच बरं वाटलं. शेक चालू असता बाबांनी काढलेले उद्गार महत्त्वाचे असल्यामुळे यावेळच्या पत्रात मित्रांकरता त्यांनी ते उद्धृत केलेत. बाबा म्हणाले, रोज असाच पडेन तर दुप्पट उत्साहानं भजन करीन. बरं झालं, अंथरुणावरून उठायला नको, पडल्या पडल्या भजन करावं वगैरे वगैरे. वस्तुतः यावेळी पडून लागल्याच्या दुःखापेक्षा आप्पांनी केलेल्या सेवेचंच त्यांना फार सुख वाटत होतं. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.